बोला साहेब.
हा नमस्कार साहेब, श्याम कोळी बोलतोय नागपूरवरून.
बोला. बोला साहेब, बोला. बघितले, बोला.
हा हा, काय चाललं साहेब?
काय नाही.
साहेब कुठून आहात आपण?
मी सांगलीहून बोलतोय.
सांगलीहून का? कुठल्या सेवेत होता आधी?
मी सेवानिवृत्त शिक्षक आहे.
बर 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 बर, सांगलीमध्ये ना?
बरं.
हं, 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 हं.
बोला की.
ते दत्ताभाऊनी मला मध्यंतरी सांगितलं होतं तुमच्याबद्दल, पण ते मला तुम्हाला कॉल करता आला नाही.
बरं, बोला.
करण करण म्हणलं राहिलं, माझ्या मागं थोडंसं कामाचा व्याप असतो.
बरं.
हं. तर आता सेवानिवृत्त आहात तर मग सेकंड इव्हनिंग काय करताय?
आता काय नाही सर, काही काही करत नाही.
काही करत नाहीत.
नातवांना आता शिकवायचं, सोडायचं, त्यांना आणायचं.
हा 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 हा. झेडपीचे शिक्षक होतात की माध्यमिकचे होता का?
नाही, माध्यमिक होतो मी. माध्यमिक उप व्हाईस प्रिन्सिपल होतो.
हं, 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 हं. बर बर. काही समाजकारण वगैरे?
समाजकारण म्हणजे तुमच्याशी बोलणं झालं की नाही माहीत नाही आहे.
हं, हं.
आपल्या कोल्हापूरच्या सराशी झालं आहे माझं, आणखी तुमचे ते बाजीराव कोळी या कोणावर बोलणं झालं आहे माझं 2-3 ठिकाणी. मी काय इथं सांगलीत आलो 80 साली.
बाजीराव कोळी तुमचंच नाव वाटतं ना?
मग माझं मी 80 साली इथं आलो सांगलीमध्ये.
हं, हं.
माझं गाव कोल्हापूर जिल्ह्यात आहे
हां, हां.
आणि मी नोकरीनिमित्त सांगलीला इथं आलो.
हं, हं.
मग 80 ते 85पर्यंत मी आता नोकरी, एक काही नोकरी 90 साली ह्या दाखल्याचा विषय निघाला, म्हणजे माझ्यापर्यंत विषय आला.
हं, हं. हं, हं. हं.
मग ते सांगलीमध्ये समाजकार्य करणारे लोक होती, दाखल्यासाठी झगडणारी लोक होती.
हं. हं.
ते गुरव सर म्हणून होते अगोदर तिथं.
बरं.
ते सुद्धा असेच ते काही तासगावचे कोळी एक होते.
काय नाव तासगावच्या कोळ्यांचं?
ते असं दाखल्यासाठी असं सारखं सरकारकडं मोर्चे काढणार, हे करणार, उपोषण करणार असं लोक होते. मग त्यात जाऊन मी भेट घेतली त्यांची, त्यांच्या जाऊन मिसळलो मी एक 5-10 वर्ष धडपडलो त्यांच्याबरोबर.
किती सालची गोष्ट आहे?
हे 90च्या पुढेच सांगाल.
बरं.
90.
हं.
गुरव सर जर होते, मग त्यांच्याबरोबर जाणार, त्यांच्या मिटिंगा कुठं बागेत बोलवणार, बसायला जागा सुद्धा नव्हती.
हं, हं.
असंच या बागेत जमा, त्या बागेत जमा, इकडं जाऊया, तिकडं दाखला, त्या तहसील तिकडं जाऊया, ते असंच चालत देतो देतो असंच मग ते मी शेवटी 8-10 वर्षे काम करून ते विषय सोडून दिला.
हं, हं. हं, हं.
मग त्याचं लक्षच काढलो मी. काय कुठं साथ हां.
विषय कसा आहे माहिती आहे का? हं. तुमचं राहिलंय का काय बोलायचं? का मी थोडंसं बोलू?
नाही, झालं झालं माझं. तुम्ही जेवढं विचारलं तेवढं सांगितलं.
हा.
तर विषय कसा आहे सर की मी काही जास्त जुनं नाही याच्यात.
हां. नाही बोला. अहो पाहिजे संभाषण पाहिजे, ऐकायला पाहिजे.
माझे हो हो हो.
तुमचंही मी नाव ऐकलोय, वाचतोय. वाचतोय.
मी माननीय दत्ताभाऊ सुरोशे साहेब यांच्यासोबत काम करतो, त्यांचा निष्ठावान कार्यकर्ता आहे.
अच्छा, चांगली गोष्ट आहे.
मी नागपूरमध्ये असतो मी आणि नागपूरमध्ये भारतीय हो, नागपूरमध्ये राहायला.
हां. नागपूरमध्ये राहिलाय? बरं
तर नागपूरमधून मी जे जे जमतं ते करतो. आता विषय असा आहे की समाजाला न्याय का मिळत नाही हा जर प्रश्न तुम्ही मला विचारत असाल तर मी त्याला थोडंसं वेगळेपणानं उत्तर देतो.
बरं. नाही, मला ते जमलं नाही म्हणजे काय आता ते बघतोच मी ते आता साहेबांनी साहेब आपले कोल्हापुरी आपले कोणते मार्कापुरे का संपले सर?
<clears throat> कोल्हापूरला आपले मनोहर कोळी आहेत.
हां, नाही नाही, आपले तुमचे सोलापूरचे आहेत की प्राध्यापक?
बळवंतराव
हां, बळवंतराव
नाही, खानापूर आहे सर.
खानापुरे सर. खानापूर सर तुम्ही बोललो झालं माझं.
हम्म, हम्म.
खानापूर सर विचार आहे त्यांच्याशी बोल. मग ते खानापुरेचा आणि विषय सगळं अभ्यास मला कळाला ते म्हणजे काय त्यात त्रुटी आहे ती आत्ता मला कळालं ते तेव्हापासून काय मिळत नाहीत काय नाही हे खानापुरेच्या अभ्यासामुळे कळालं.
तर विषय कसा आहे? हो हो.
त्यामुळे जरा लक्ष हां.
नाही नाही, त्यांचा अभ्यास खोल आहे, गहन अध्ययन आहे त्यांचं.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी की मूळ विषय काय आहे तर मी तुम्हाला थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगतो, तुमचा वेळ मी जास्त घेत नाही.
बोला की सर, बोला. आता काय निवांत आहे, मी निवांत बसलोय आता TV बघून ते सामने हे बघून निवडणूक.
हा विषय कसा आहे की आपण बाबळीच्या झाडावर दगड मारून आंबा पाडायचा प्रयत्न करतोय.
बरोबर आहे, भाग सहभाग घेत बरोबर आहे.
<laughs> कारण की तुम्हाला आंबाच खायचा तर आंब्याच्या झाडावर दगड मारावा लागेल.
बरोबर आहे.
मुळात अर्ज, विनंत्या, मोर्चा, उपोषण, आंदोलन या गोष्टी राजकीय पॉलिटिकल लेवलनं जर का मी पाहतोय माझ्या नजरेतनं, कारण मी राजकारणात आहे, तर या सगळ्या अंधश्रद्धा आहेत त्या.
तर
हा देश जरी गांधीनं स्वतंत्र केला लोक म्हणले असतील तरी या देशात भगतसिंगासारखे लोक फासावर गेलेले आहेत आणि त्यांचं बलिदान विसरता येत नाही.
बरोबर.
तुम्ही अर्ज विनंत्या करताय म्हणजे संविधानिक ढाच्याच्या अंतर्गत तुम्ही लढा लढताय आणि संविधानिक ढाच्यामधून ज्यावेळेस तुम्ही लढा लढता त्यावेळेस तुमच्या मागण्यांना कितपत मनावर घ्यायचं आणि त्यांना काय उत्तर द्यायचं किंवा द्यायचं नाही किंवा तुम्हाला भ्रमित करून एखादं उत्तर द्यायचं, हे राजकीय लोक त्या बाबतीत एकदम परिपक्व आहेत.
लढाई लढत बरोबर. हं, हं, हं. हे राजकारण करतात. बरोबर आहे.
ते या बाबतीत तुमच्यापेक्षा जास्त रुळलेले आहेत. तुम्ही कितीही खोलात जाऊन कितीही गंभीर प्रश्न विचारले आणि प्रश्न मांडले तर ते तुमचे प्रश्न सोडवत नाहीत.
बरोबर. ओके. राजकारणात त्यांचा अभ्यास
मग आता तुम्ही म्हणत असाल की असं बोलून तर तुम्ही आमची हवा काढायला लागलात.
बरोबर आहे.
तर विषय कसा आहे सर की राजकीय लोकांची दबतीनस काय आहे, त्यांचा वीक पॉईंट काय आहे आणि त्या पॉईंटवर जर का आपण मार करू तर नक्कीच आपल्या प्रश्नाला मार्ग निघेल.
हं. हां हां. बरोबर आहे.
उदाहरणार्थ तुम्हाला असं सांगतो की मराठा समाज बांधवांनी अर्ज विनंती तर बऱ्याच दिवसापासून करत होती.
मराठा आरक्षणाचा मुद्दा काही आताचा नव्हता, जुनाच होता. पण ज्या वेळेस त्यांनी उग्र आंदोलनाचं स्वरूप दाखवलं की बाबा आम्ही उग्र आंदोलन करू शकतो, आम्ही एकवटू शकतो, एकजूट होऊ शकतो आणि आम्ही पार रस्ते जाम करू शकतो, हे पुस्तक त्यांनी ज्यावेळेस दाखवलं त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला त्या मंचावर यावं लागलं.
बर. अगदी बरोबर.
एकता, संघटितपणा आणि सशक्त बळ ज्यावेळेस तुमच्याकडे निर्माण होतं ते खरं आंदोलन ठरतं.
बरोबर. त्यात पुन्हा जास्त जास्त एक भर घालतो, आर्थिक बळ पण पाहिजे.
मुळात विषय कसा आहे सर, की आपण महाराष्ट्रात 40 लाख लोकसंख्या सांगतोय
होय.
आणि खानापुरे सरांच्या सर्वेमधून तर 70 लाख लोकसंख्या आपली निघाली.
ठीक.
मग 70 लाख लोकसंख्यामधून किमान 7,000 तर कधी रस्त्यावर उतरलेले मला एक उदाहरण देता का?
बरोबर आहे. एकत्र आलेली नाही तेवढी संख्या.
दुसरी गोष्ट, आपल्या कोळी, हा मी होतो त्याला, तर आपल्या
तुम्ही आता परवा सोलापूरला उपोषणाला बसला होता का नाही, त्यावेळी सुद्धा मी गर्दी बघितली, गर्दी काय जास्त दिसत नव्हती, बघितलं मी ते.
आता आपल्या कोळी बांधवाचा प्रश्न एवढा गंभीर आहे. आपल्यावरचं आरक्षण आर्थिक, राजकीय, वित्तीय सगळं काही लाटलं जातं हे स्पष्टपणे त्यांना बी दिसतंय, आपल्याला बी दिसतंय आणि तिसरा कोणी पाहणार आहे त्याला बी दिसतंय.
पण एकी नाही. बरोबर आहे.
परंतु तुमच्याकडून तुमची एकी नाही हा सगळ्यात प्रमुख मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमचं काम राजकारणी लोकांनी का करावं हा प्रश्न जर मी तुम्हाला केला तर तुम्ही म्हणाल असं का बोलताय, त्यांचं कर्तव्य आहे, ते निवडून गेलेत, आमच्या मतावर गेलेत, हे वगैरे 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 तुम्ही म्हणसाल.
बरोबर आहे.
तर तुम्हाला एक सांगतो, राजकारणी लोक जे असतात ते फायद्याविना कुणाचीही कामं करत नाहीत, हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे.
हा. करत नाही. बरोबर, त्यांना फायदा मिळाला त्यांना.
तुम्ही 40 लाख आहात, 40 लाखामधले किमान 40,000 जरी कट्टर मतदार असल्याचं जर कुठं दाखवून देचाल ना तर ते तुमच्या घरी येऊन तुम्हाला सर्टिफिकेट देतील.
बरोबर. 100%.
परंतु तुम्ही कुठे एकजूट नाहीत, तुमचा कोणी नेता नाही, तुमचं कोणी प्रमुख वक्तव्य करणार नाही.
एकोपट नाही की नाही.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अभ्यासक वेगवेगळ्या पद्धतीने थेऱ्या मांडतोय. 10 अभ्यासक एकत्र बसवले तर ते भांडण करतील, एकमेकाला हाणायला मारायला लागतील.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी की कारण की प्रत्येकाची तत्व वेगळी आहेत, प्रत्येकाला वेगळ्याच पद्धतीने न्यायाची अपेक्षा आहे.
एवढा पण विरोध आहे. बरोबर.
कोणी म्हणतं हा जमिनी स्तराचा लढा आहे, कोणी म्हणतं ही कोर्टाची लढाई आहे, कोणाला वाटतं की हा राजकीय मुद्दा आहे.
हे तुम्हाला मला तुम्ही हे जे सांगताय ना तेच मला.
परंतु नेमकं मुद्दा काय आहे हाच अजून कोळी समाजाला कळालेला नाही. न्याय घ्यायचाच असेल ना तर तो मागून कधी मिळत नसतो, तर न्याय देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं लागतं. आणि प्रवृत्त करण्यासाठी जे सांघिकता आणि एकतेचं जे बळ आहे त्याच्याशिवाय मोठा कुठलाही इलाज नाही हो साहेब.
बरोबर.
त्याच्यामुळं आपला कुठला पॉलिटिकल पक्ष नाही आहे. मला एक विचार करून सांगा की छगन भुजबळ माळी समाजाचे आहेत आणि माळी समाज कोळी समाजाशी तुलना जर केली ना तर आपल्यापेक्षा खूप मोठा अल्प आहे, खूप अल्प आहे.
बरोबर.
त्यांची आपल्यासोबत मोजणी करताना आपण 10-20 पट त्यांच्यापेक्षा जास्त निघू. मग एवढ्या छोट्या समाजातला एखादा माणूस अख्ख्या महाराष्ट्रातल्या ओबीसी समाज बांधवाचं नेतृत्व करतो, तो तिथं का पोचतो?
नेतृत्व. हां.
तर त्याचा समाज त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
बरोबर.
आणि आजवर कोळी समाज हा स्थानिक आमदारांच्या वोट बँकेच्या पलीकडे कुठलीही भूमिका त्याने निभावलेली नाही.
कामच केलं.
प्रत्येक आमदाराला असं वाटतं की ही इथला स्थानिक कोळी आहे, हा हो आमचा आहे, हा त्यांना काय पाहिजे, त्यांचा कोण पुढारी आहे त्याला बोलवा, हे घे तुला काहीतरी, चला लागा प्रचाराला.
कामच केलं. हं. <laughs>
ह्याच्या पलीकडे आपलं काही झालं नाही. पंढरपूरमध्ये मनात जर आणलं तर तिथला आमदार हा परमनंटली कोळ्याचा राहू शकतो. परंतु जे अंतर्गत मतभेद आहेत ना साहेब, ह्या अंतर्गत
हां. जे एकमेकाचे पाय ओढतात हो.
मतभेदात ते बाजूला राहिलं आणि तिथं प्रत्येक वेळेस दुसरा आमदार खासदार तिथं यायला लागला. मग मला एक सांगा की तुम्ही संघटित कुठंच राहत नाहीत, तुम्ही आपापसात आपापसातल्या टांगा वाढायला चालू करता.
बरोबर. बरोबर.
मुस्लिम समाज बांधवांकडे बघा आणि एकी कशी असते आणि समाजाच्या प्रश्नावर एकजूट कसं व्हायचं असतं हे त्यांच्याकडून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं.
एकत्र. ठीक आहे.
पण तो ते आपण करत नव्हतो. मुळात कसं आहे की आपला राजकीय बेस नाही आहे. याच्यासाठी आपली एक कोळी समाज बांधवाची एक पार्टी असायला पाहिजे, जी पार्टी प्रत्येक कोळी बांधवांसाठी महत्त्वाची असावी. आणि भले आपले आमदार नका काही येणार, परंतु जे कोळी समाजाचं मत आहे ना, बहुमूल्य मत, हे असल्या लाचखोरांना आणि लुबाडून खाणाऱ्याला देण्यापेक्षा आपल्या आपल्या पार्टीला देऊन बसलेलं बरं.
हं. हां.
ह्याच्यातून काय होईल की आपला उमेदवार जो तिथं उभा राहील तो निवडून तर येणार नाही, काही ठिकाणी येईल, काही ठिकाणी येणार बी नाहीत.
हं.
म्हणजे एखाद्या ठिकाणी येईल, बऱ्याच ठिकाणी येणार नाही. परंतु जिथं निवडून येणार नाही त्याच्या मागं त्याचा समाज असल्याचं त्याचं मनोबल वाढेल. राजकीय दृष्टीनं जर का आपण विचार केला तर आपण आपली ताकद दाखवून आपला प्रश्न सोडवू शकतो. तुम्ही हे ग्रंथातले संदर्भ काढले, पुरावे काढले, हे काढले, कोर्टात गेलात, काही नाही, तुम्हाला न्याय मिळणार नाही.
हं.
तुम्हाला न्याय मिळवायचा असेल तर तुमची स्वतःची राजकीय ताकद पाहिजे आणि प्रस्थापित मोठ्या पक्षानं तुम्हाला ग्राह्य धरलं पाहिजे की बाबा हा एक समाज आहे ज्याची स्वतःची राजकीय अस्तित्व असल्याची ताकद आहे आणि ह्या समाजाला जर का सोबत घेतलं तर आपल्याला आपलं बळ वाढू शकतं.
सामुदायिक न्याय मिळवण्यासाठी.
आणि जर सोबतच घ्यायचं तर त्यांचा आधी प्रश्न आपण मार्गी लावला पाहिजे. असं ज्या वेळेस राजकारण्यांना, मोठ्या पार्ट्यांना वाटेल ना, त्यावेळेस कुठं आपला प्रश्न सुटेल असं मला वाटतं.
हं.
कारण आता आंदोलन वगैरे करून करून तुम्ही लोक थकलात, मी काही जास्त केली नाही ती, परंतु थोडीच करून मी पण थकलो.
हं. हं.
कारण की आश्वासन तर बऱ्याच ठिकाणून मिळाली, पण कुणीही आपल्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही.
मी थोडं. बरोबर.
माझा विषय झाला तर तुम्ही थोडं बोला.
मी आता तेच एक आपलं एकमेकाचं पाय ओढायचं काम चालू आहे, हे होतंय आपल्यात.
हम्म, हम्म.
मध्ये मध्ये हे तुमचे आता हे या तुमच्या ग्रुपला मी सामील झालो तेव्हा जरा मीच लोकांना सांगत होतो, एकमेकावर टीका करू नका, एकत्र या, एकत्र राहा, सगळी मंडळी एक व्हा. मी त्यात माझी हायस काढून बघा सगळी त्यात.
हम्म, हम्म.
मग आता काय परवा इलेक्शनच्या अगोदर मुंबईपर्यंत पोहोचले होते आणि थांबलं, म्हणून ते मी पुन्हा एकदा जोर लावला त्यासाठी, बाकी काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
परवा आझाद मैदानाला गेला आणि ते इलेक्शन लागले ना, आचारसंहिता, म्हणून मी म्हटलं पुन्हा ते आता उपोषणाला लागा, असं माझं मी ते आता या हेतूने मी ते आता टिप्पणी केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही करायची हो. महत्वाचं कसं आहे, तुम्ही ह्या समाजाचा घटक आहात, ह्या समाजाचा हिस्सा आहात. तुम्ही तुमचं मत मांडणार नाही तर कोण मांडणार? आणि कोळी समाजावर होत असलेल्या अन्यायाची व्यथा एक कोळी बांधव समजू शकतो, बाहेरची कशी समजतील? तुम्ही आजवर आगरी समाजाच्या नेत्यांना आपला नेता म्हणताय, ते जे स्वतः ओबीसीत आहेत त्यांना आपण एसटीवाले लोक त्यांना आपला नेता म्हणताय.
दाखले.
हिथंच तर सगळ्यात मोठी चूक होते.
बरोबर आहे. नाही, आपला नेता नाहीच आहे.
मोरक्या म्हणून तुम्ही आधी आगरी बांधवांना निवडताय. आगरी बांधव बी एसटी असतील त्याच्याबद्दल मला वाद नाही, मला त्याच्यावर जायचं बी नाही, परंतु सद्यस्थितीला त्यांचे ना आपले जे कागदोपत्री जे दाखवले ना वर्णन ते वेगवेगळं आहे.
ते आगरी बांधवानी सुद्धा आपल्या आगरी बांधवानी सुद्धा आपल्याला असं झुलवत ठेवायचं हो, तुमचं जर मिळते तिकडे घ्या, मग नंतर आमचं बघूया, असं काय ते करायला पाहिजे ना.
मुळात कसं आहे माहिती आहे का, की तुमचा प्रमुख जर का तुम्हाला दिशाहीन करणारा असेल, भरकटणारा असेल, तर तुमचा लढा व्यर्थ आहे.
मग तसं झालं की, मग आता तसं झालंय ना.
प्रत्येक वेळेस प्रस्थापित राजकीय पक्षांनी कोस्टल एरियातला एखादा नेता आपल्यावरती लादलाय आणि त्या नेत्याच्या माध्यमातून आपला जो आकडेवारीवर जो येणारा आमदार आहे, आपली मतं घेण्यासाठी कोस्टल एरियातला नेता दिलाय.
हा, नेता आहे, नेता आहे. हा, बरोबर आहे की,
आणि पुन्हा तुम्ही म्हणताय की आम्ही एसटी आहोत. मग एसटी आहोत तर तुमचा नेता तर ओबीसी आहे, तो तर ओबीसी मधून निवडणूक लढवतो.
बरोबर
मग हे कुठं तर बंद झालं पाहिजे.
बरोबर आहे. हे आम्हाला माहीतच नाही ना, हा विषयच माहीत नव्हता ना, म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी.
माधुरी पाटील प्रकरणामध्ये काय सांगितले कोर्टानं की बाबा ठाणे आणि कुलाबा अंतर्गत राहणारा कोळी हा एसटी नसून तो ओबीसी कॅटेगरीचा आहे.
हा.
मी एसटी नाही, त्यांनी एसटीचा उल्लेख केला नाही, तो ओबीसी कॅटेगरीचा उल्लेख केला आहे.
हम्म.
आणि त्यांनी दाखवलंय. मग त्याच्या अतिरिक्त जो राहणारा सपाट भूभागावरचा जो कोळी आहे तो साहजिकच एसटी होतो.
हम्म.
कोळ्यात दोनच कास्ट आहेत ना, एसटी आणि ओबीसी.
बरोबर आहे.
मग ओबीसी मध्ये कोस्टल एरियातल्या त्यांना गणलंय तर मग उरलेल्यांना तर एसटी मध्येच गणायला हवं ना.
बरोबर आहे.
एकंदरीत विषय असा आहे की कोळी समाजात असंघटितपणा आणि दिशाहीन करणारे अभ्यासक आणि विभिन्नता, म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळ्या मार्गाने जायचं.
हा.
आता उदाहरणार्थ गणेश अंकुशराव ते रस्त्यावरची लढाईला प्राधान्य देतात.
हा.
त्यांच्या म्हणण्यानं कसं की बाबा रस्त्यावरनं लढाई दिली तर आपल्याला न्याय मिळेल.
गणेश सोनवणे म्हणतात की कोर्टातून लढाई दिली तर आपल्याला न्याय मिळेल.
नाही मला जरा
डॉक्टर खानापुरे सर म्हणतात की ऐतिहासिक पुरावे आणि जुने पुरावे काढून जर का आपण लढा दिला तर न्याय मिळेल.
नाही, सोनवणे सुद्धा सोनवणे. हं.
आणि दत्ताभाऊ सुरवसे म्हणतात की पॉलिटिकली जर आपण संघर्ष केला तर आपल्याला न्याय मिळेल.
हं.
प्रत्येकाचे मुद्दे प्रत्येकाच्या ठिकाणी योग्य आहेत, परंतु एकाच मुद्द्याच्या मागं जाऊन जर का तुम्ही न्याय मिळवायचा प्रयत्न करत असाल तर साफ चुकीचं आहे.
नाही हो.
मग हे सगळ्या मुद्द्यांचं एकत्रित जर का मिश्रण केलं आणि त्याच्यातून जर एक संघर्ष उभा केला तर कदाचित न्याय थोडा अजून सोपा होऊन जाईल. मी मिळेलच असं अजून बी बोलत नाही, परंतु मिळवण्याचा मार्ग जो खडतर आहे तो आणखीन पुढे जाऊन सोपा होऊ शकतो.
हं.
म्हणजे अशी बी परिस्थिती आहे. पण विषय कसा यायला लागला की लोकांना जो आपण मानणारा अभ्यासक आहे त्या अभ्यासकानं जे सांगितलं तेच खरं वाटतं. मग दुसऱ्या अभ्यासकाचे जे बी मुद्दे आहेत ते सगळे खोडून काढायला लोक लगेच बसतात. पण हे चुकतात की तो बी एक अभ्यासक आपल्याच जमातीतला आहे, आपल्याच रक्तातला आहे, आपल्याच गणातला आहे.
हं. बरोबर आहे.
त्या अभ्यासकाने बी काहीतरी गहन अध्ययन करून ते ज्ञान मिळवलं असेल तर त्याच्या ज्ञानाला आपण कमी का लेखायचं?
बरोबर आहे.
म्हणजे आपण आपल्यासोबत गट झालेत.
गटजे झाले.
हां, मी काय म्हणतो की एक 10 अभ्यासक एकत्र बसवा, त्या 10 अभ्यासकाचा प्रत्येकाचा एक एकच प्रश्न घ्या आणि ते 10 प्रश्नावरती नियम एक प्रश्नावली बनवा 10 प्रश्नांची, आणि त्याच प्रश्नांवरती आपण फक्त संघर्ष करू.
हं.
ह्याच्या अतिरिक्त कुठला प्रश्नच मध्ये मिसळायचा नाही.
हं.
आपण घडीत म्हणतो की बाबा सुलभरित्यानं द्या, पुन्हा घडीत म्हणतो की कोळी नोंदीवरूनच द्या, पुन्हा घडीत म्हणतो की आमच्या ऐतिहासिक पुराव्यावरतीच द्या. मग हे असे प्रश्न वेगवेगळे करू नका. सुलभरित्यानं का द्या? सुलभरित्यानं कोणाला द्यायचं की जे लोक नाहीतच ह्या एरियात. आपण सुलभरित्यानं जे मागणी चुकीची आहे, आपण का सुलभरित्यानं घ्यायचं? आम्ही ऑलरेडीच आहोत महादेव कोळी.
हं.
फक्त शासनाची चूक आहे की आम्हाला कोळी म्हणून नोंद केलंय. ही शासनाची चूक आहे, ती तुमच्या तुम्ही दुरुस्त करत बसा. आम्हाला सुलभरित्यानं देऊ नका. सुलभ कोणाला दिलं जातं? जे दुसरे ह्यात घुसखोरी करायला लागलेत. आपण घुसखोर नाही, आपण तिथले मूळ निवासी, मूळ हक्काचे आहोत, ST Mahadev कोळी आहोत. सुलभतेनं मागूनही आपण एक अप्रत्यक्षपणे दाखला मिळवण्यासाठी बी आरक्षण मागायला लागलो. त्याच्यामुळं सुलभता हा शब्द सुद्धा चुकायला लागला. आणि टोकरे कोळ्यांना वाटतं की तो त्यांचा वेगळा लढा आहे, महादेव कोळ्यांना वेगळाच वाटतो, मल्हार कोळ्यांना वेगळाच वाटतो, डोंगर कोळ्यांना वेगळा वाटतो.
आता तुम्ही म्हटला की दोनच गट आहेत, OBC आणि ST दोनच गट आहेत ना.
मग तो विषय व्हायला लागला हो साहेब. मग मला काय म्हणायचं आहे की हा जो संघर्ष आहे ना, हा संघर्ष दिशाहीन आहे.
<laughs> हं.
आणि हा जोपर्यंत कोळी बांधवाला ह्याचं गांभीर्य कळत नाही, जोपर्यंत कोळी बांधव ह्या प्रश्नांवरती एकजूट होत नाही, तोपर्यंत आपल्याला आपल्या 2 पिढ्या तर बरबाद झाल्या.
हं. हं.
आताची ही तिसरी पिढी आहे जी बरबादीच्या उंबरठ्यावर आहे.
हं.
आणि आता जर नाही नाही मिळाला आणि पुढच्या अजून 5 पिढ्या ह्याच्यातच गेल्या तर तो सरकारी नोकऱ्या संपलेल्या असतील. मग पुन्हा आरक्षण घेऊन तर करायचंय काय?
बरोबर आहे.
मग जो आपल्याला हक्क होता, जो आपल्याला संविधानिक हक्क दिलेला आहे की बाबा आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी, आपल्याला सर्वांगीण विकास होण्यासाठी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे संविधानानं, ते आपल्याला संपत आल्यावर मिळालं तर काय उपयोग आहे?
हं.
त्याच्यामुळं ही वेळ जी आहे, ही जी घंटा आहे ना साहेब, ही खूप बिकट आहे आणि ही कमी कालावधीवरला या कालावधीत तरी कोळी बांधवांनी एकत्र यावं, अन्यथा ते बेचे पाडे तेच चालू राहणार आहेत.
आता महत्वाचे आहे.
ज्याच्याकडे भरगोच पैसा आहे ते लोक कागदात तडजोड्या करून आरक्षण घेत राहतील आणि ते लोक कोळी समाजाच्या संघर्षात सुद्धा नेत नाहीत ज्यांना व्हॅलिडिटी मिळाली ते.
ज्याने मिळत ज्यानं जे आपल्या स्वतः नोकऱ्या मिळाल्या काम आहे ते लक्ष घालत नाही तो.
अहो कोळी म्हणून सुद्धा सांगत नाहीत, मी अशी बी बघितलेत.
हं.
त्याच्याकडे व्हॅलिडिटी आहे आणि त्याला जर समोरचा माणूस कोळी आहे म्हणून सांगितलं तर तो स्वतःला कोळी आहे म्हणून सुद्धा सांगत नाहीत.
हां.
त्याच्या डाळीवरती काय म्हणते, पोळीवरती डाळ ओढाली की तो बाजूलाच.
<chuckles> <chuckles>
मग संघर्ष काय फक्त आम्ही OBC मध्ये जो आणून ठेवलाय आम्हाला त्यांनीच करायचा का? आपला संघर्ष हा सगळ्यांचा असला पाहिजे. तुमच्याकडे व्हॅलिडिटी मिळाली म्हणजे तुमचा विषय संपला असं नाही.
हां, मिळालं पाहिजे.
जमात म्हणून बघा, हे वैयक्तिक लढा किंवा वैयक्तिक संघर्ष नाही आणि हा काय कुठला राजकारणाचा श्रेय मिळवण्यासाठी केलेला संघर्ष नाही. त्याच्यामुळं समाजाबाबतीत खरं सांगू तर साहेब, खोलमध्ये जाऊन विचार करायला लागलो तर डोकं सुद्धा दुखतं साहेब. इतका समाज वेगवेगळे तर्क मांडतोय ना की कधी कधी आपल्या समाज बांधवांच्या काही कृतींवरती हसायला येतं. <laughs> होतं तसं,
बरोबर आहे.
प्रत्येकजण वेगवेगळ्या थिरीनं म्हणतो साहेब, असा विषय आहे.
तुमचे आता मी तुमचे विचार ऐकले.
हम्म, हम्म.
तुमच्या यात तुम्हाला मला तर वाटते समाजाबद्दल तळमळ आहे. तुमचा मार्ग राजकीय हेतूने जावं असा बी आहे.
हम्म, हम्म.
तर मी आता ते निवेदन का केलं? तुम्ही आता ते वाचूनच केला का मला फोन केलाय का?
हम्म, हम्म. हो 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 हो.
हां, मी यासाठी केलं की मला इलेक्शनपूर्वी इलेक्शनच्या मध्यभागी मला वाचायला मिळालं, सुर्वे साहेब यांनी इलेक्शनला अर्ज भरणार होता, पण त्यांनी आपल्या समाजातील एका नेत्यासाठी त्यांनी माघार घेतली आणि त्या दुसऱ्या नेत्याने पण ती माघार घेतली असं मला ते वाचायला मिळालं.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, सुर्वे साहेब हे स्वतःचे पैसे खर्च घालून सुद्धा पैसे काम करतायत असं मला ऐकायला वाचायला मिळालंय.
हम्म. हम्म.
म्हणून मी त्यांच्या नावानं मी त्यांना त्या आजचं ते हे केलं. <chuckles>
विषय कसा आहे माहिती आहे साहेब, त्यांनी मनात आणलं तर त्यांना ह्या समाजाची करण्याची गरज वगैरे नाही, ते आर्थिकदृष्ट्या खूप संपन्न आहे, ते ह्या गोष्टी भानगडीत नव्हते.
हां. हां, हां. वाचले वाचले मी ते.
परंतु मी त्यांना म्हटलं की साहेब तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न झालात, आपला समाज खूप उपेक्षित आहे, मागास आहे, या समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी तुमच्यासारख्या धनाढ्य लोकांचं सहकार्य खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि तसंच तुम्ही एक पॉलिटिकल व्यक्तिमत्व आहात, त्यांचा समाजाबाबतीत संघर्ष होता, परंतु तो कसा होता तर जे आपल्या समाजातले गोरगरीब लोक आहेत त्यांच्या मदती करायचं, जातीच्या दाखल्यात ते नव्हते.
हां. बरोबर. हां. हां. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
गोरगरिबांची मदत करायची, कोणाच्या माया बहिणीची लेकीची लग्न लावून द्यायची, कोणाला नोकरी लावून द्यायची, अशा माध्यमातून ते त्यांचं स्वरूप होतं की समाजसेवा करण्याचं.
बरं बरं चांगली गोष्ट.
पण आता ते डॉक्टर खानापुरे सर यांच्या मार्गदर्शनातून आणि माध्यमातून ते समाजकारणात आले.
बरं बरं.
आल्याच्या नंतर त्यांनी ताकदीनं प्रयत्न केला, परंतु प्रयत्न करून देखील अपयशच यायला लागलं.
हं, हं,
अपयश यायला लागल्याच्या नंतर मग मध्यंतरी राजकीय पक्ष काढण्याच्या बी गोष्टी झाल्या.
हं. झाले बाय वाचलं मी. हां.
तर त्यांनी राजकीय पक्ष काढण्याची सुद्धा तयारी दाखवली. त्या अनुषंगाने तसा खर्च देखील मोठ्या प्रमाणात केला. परंतु समाज एकजूट नाही आहे, तर त्याच्यामुळं ते बी हलकेसे कुठंतरी खचायला लागलेत.
बरं. बरोबर आहे.
मग ही सगळी जी खचवणूक थांबवण्यासाठी तुमच्यासारख्या जर कार्यकर्त्यांनी पुढे भविष्यात जर का आम्हाला सहकार्य करत असाल, आर्थिक नाही, आर्थिकला माननीय दत्ताभाऊ सुर्वे साहेब खूप खंबीर आहेत.
बरोबर आहे, संघटना व्यवस्था. हां हां. आर्थिक पण पाहिजे,
आर्थिक सहकार्य कुठंच करू नका.
शारीरिक पण पाहिजे, मदत असं पाहिजे की.
तुम्हाला ज्या पद्धतीनं कोळी समाज बांधवांच्या विकासासाठी आणि न्याय हक्कासाठी योगदान देता येईल त्या पद्धतीनं द्या.
उपस्थित. हां.
मग ते कुठं कार्यक्रमाला हजेरी राहून असो, कुठं निवेदन देण्यासाठी असो किंवा कुठं मोर्चा सहभागी असो, अशा ठिकाणी जरी आलेत ना तुमच्यासारखे बांधव सुशिक्षित, जे ज्यांना कागदोपत्री चांगलं नॉलेज आहे,
माहिती आहे. आता परवा आलतो की सोलापूरला आलतो, पाठीशी राहिलं पाहिजे ना.
हां, फक्त पाठीशी राहिलेत ना तर ते दत्ताभाऊ सुरवशी साहेब नक्कीच न्याय मिळवून देतील. कारण की सध्याच्या स्थितीला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागातून स्पष्टपणे कोळी समाजाचं जर का कोणी नेतृत्व करतंय तर ते माननीय दत्ताभाऊ सुरवशी साहेब करतात.
परवा उपोषणाला आले होते. हं. बरोबर, ते ऐकून वाचूनच मी
बरेच नेते आले गेले आणि पुढे बी जातील, परंतु निस्वार्थपणे करणारं व्यक्तिमत्व तेच आहे.
हां.
आणि त्या व्यक्तिमत्वाला बळ देणं हे आपलं कर्तव्य बनतं बा. कारण की त्यांचा निस्वार्थपणे जो लढा त्यांनी उभा केला आहे तो फक्त आणि फक्त कोळी बांधवांच्या विकासासाठी केला आहे.
हां. त्यांचं वाचून ऐकूनच मी आज ते निवेदन केलं हो. <laughs>
मग ते आहे आले लक्षात. तर आपण ह्या हिशोबानं बोलू. तुम्ही माननीय दत्ताभाऊ सुरवशी साहेबांना सुद्धा कधी फोन करू शकता.
हां. बरं.
चालतंय.
त्यांचे काय निवांत आहे साहेब.
अजून काय साहेब?
आता ते परवा तुमच्या त्या उपोषणाच्या वेळी आम्ही टीम पाठवली परत नंतर जरा आम्ही मध्ये जरा कोल्हापूर जिल्ह्यातले काही लोक जाऊन आम्ही अर्ज भरताना आपले परळकरच्या तिकडे गेलो, त्यांच्या तर माध्यमातून होऊ दे म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांचे अर्ज भरताना मी 7-8 माणसं गेलो तिकडं.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्या बाबत अर्ज भरण्यासाठी आम्ही कोळी बांधव कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही उपस्थित राहिलो. कोल्हापूर जिल्ह्यात दिलीप कोळी म्हणून आहे, आमचे चुलत बंधूच आहेत, ते पत्रकारमध्ये आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते पत्रकार सुद्धा पेपर आउट सुद्धा केला होता आणि असं टीव्हीवर सुद्धा, स्थानिक टीव्हीवर सुद्धा ती बातमी आली होती.
हम्म, हम्म.
म्हणजे कोणीकडे तर काम होऊन जाऊ दे हाच आमचा उद्देश आहे.
हम्म,
माझा आता वैयक्तिकदृष्ट्या मला विचारला तर माझी कुठलंही कोण सर्व्हिसमध्ये सगळी लागलेली आहेत.
हम्म,
मी माझी पत्नी सर्व्हिसला आहेत, माझी 2 मुलं सर्व्हिसला आहेत, माझी 2 पत्नी सुना दोन्ही सर्व्हिसला आहेत शिक्षक म्हणून.
हम्म, हम्म.
मला त्या दाखल्याची आवश्यकता नाही, पण सगळं निघू दे या भूमिकेतून मी
समाजासाठी तुमचा विधी तळमळतोय, समाजाचा प्रश्न सुटला पाहिजे ह्यासाठी आता तुम्हाला बी समाजासाठी काहीतरी करू वाटतंय, असंच विषय आहे ना तुमचा?
हा यासाठी मी मार्ग पुढे जाऊ दे, असं लोकांना, गरीब लोकांना पुढे जाऊ दे हीच भूमिका पुढे मांडतो ना.
हम्म, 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 हम्म. बरं वाटलं हो साहेब तुमच्या खोल विचारसरणी.
आता मग आता SBC मधूनच आम्ही लागलोय, पण त्याला ST असेल तर ते आपण जरा सोपं जाईल ना.
हम्म. तोच तर विषय आहे ना.
हां, मग SBC दाखले आम्ही काढले, SBC मधून आम्ही लागलो, तर पुढं भविष्यात पोरांचं
मुळात व्हाय कसं लागले माहिती आहे का, की आपल्या नावाचं 9.35% जे आरक्षण येतं आदिवासी कोट्यातून, ते आरक्षण राजकीय लोक घेतात आणि ते आरक्षण घेताना आपली संख्या ग्राह्य धरली जाते की बाबा आदिवासी कोळी जो महाराष्ट्रातला 40 लाख 70 लाख जो काही त्यांच्या आकडेवारीत आहे तो आदिवासी आहे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला निधी द्या म्हणून ते केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी आणतात.
हां जय कोण आहे, जय कोण आहे?
माझ्याकडे तो नंबर सेव्ह असल्यामुळे मला जय म्हणून कळणार नाही.
हां, जय म्हणून ते कोणते सोलापूरचे आहे, त्यांचं माझं सारखं संभाषण, बहुतेक मी खानापुरेचं पाठीशी आहे, खानापुरेचं बंधूच आहे, असं मला दोन तीन वेळा बोलणं झालं आहे.
हा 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 हा.
मी बाबा तुमच्या
आहेत आहेत आहेत, ते बंधू आहेत आहेत. हं.
हां तुमच्या पाठीशी आहे, त्यांचं मला पटते, त्यांचं माझं विचार 7-8-10 वेळा बोलणं झालं. फक्त मी आता काय हां मी बी का खसून गेलो आहे, मी 8-10 वर्षे काम करून मी अपयशात नाराज होऊन त्यात लक्ष घालावं असं वाटलंच नाही मध्ये.
हो हो. हं, हं, हं.
पण हे मला पण अभ्यास माहीत नव्हता, हे नवीन दाखला जो इंग्रजच्या काळातल्या नोंदी, ह्या नोंदी आपल्या हा विषय आमच्यापर्यंत कधी आलाच नाही आहे. मग खानापुरेंचं हे वाचल्यामुळेच बाबा हे जरा पुढं जाऊ शकतं सगळ्यांनी जरा एकत्र येऊन.
हं, हं.
आणि या संघटना परवा संघटना एकमेकावर हिशोब द्या, हे द्या, असं द्या, त्यांचं चालू होतं. त्यावेळी सुद्धा मी त्यांना सांगितलं, आता काय हा विषय काढत बसू नका एकमेका संघटनेचं, एकत्रित राहून काहीतरी लढा द्या, असं मी त्यांना हे केलं, यूट्यूबला मी आपली हे दिलं, नोटीस केली.
हं, हं. हो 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 हो. तर विषय असा आहे की तुमचा भावना पोहोचल्यात आणि या माध्यमातून आपण काम करू आता आणि आमच्या संपर्कात राहा.
हां हां ठीक आहे.
तुम्ही आम्हाला समर्थन दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
तुम्ही कधी पण आम्हाला बोलवा, हा नंबर तुम्ही फीड करा, तुम्ही नंबर फीड करा, कधी बी तुम्हाला शारीरिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मी यावंसं वाटेल तर तुम्ही मला जरूर फोन करा, मी तिथं उपस्थित आहे.
आम्हाला एक एक बांधव महत्त्वाचा आहे, प्रत्येक बांधव महत्त्वाचा आहे.
हां आहे, मी येताना मी 4-5 जणांना घेऊन येतो.
जो काही करू शकत नाही समाजासाठी असं वाटत असेल ना, तो आमच्यासाठी तर खूप काही करू शकतो असं आम्ही ग्राह्य धरतो.
हां, आम्ही एक नाही आणि दोघं ते आमच्या
कारण की या जगात टाकाऊ काहीच नसतं आणि हे तर मग आपले बांधव आहेत रक्तातले.
बरोबर बरोबर.
प्रत्येक जण गरजेचा आहे, प्रत्येक जण उपयोगी आहे आणि प्रत्येक जण मदतीला योग्यच आहे.
मी तुम्हाला आता सांगितले की मला आता सध्या त्या दाखल्याची आवश्यकता नाही. सगळ्या चारी दोन्ही सुना शिक्षिका आहेत, दोन्ही मुलं शिक्षक झालेत, माझी पत्नी शिक्षिका अजून सेवेत आहे, मी तेवढं रिटायर झालोय. सेवेत नाही असं कोण नाही आहे.
असू दे ना, काय हरकत.
SBCतून झाले आम्हाला, तरी पण भविष्यात सुद्धा दाखले असावेत किंवा आपल्या समाजात आता गोरगरीब लोक आहेत, SBCत तेवढे चान्सेस मिळत नाहीत, आम्ही बघतोय.
हम्म, हम्म.
म्हणून आपण दाखले सगळ्यांना समाजाला मिळू देत, म्हणून आपण मी त्या विषयात इंटरेस्ट घेऊन निवेदन बातम्या देतो किंवा तुमच्याकडं यूट्यूबला बोलतो किंवा ज्यांच्याशी बोलायची बोलतो, बाकी काय नाही.
ठीक आहे ना.
बहुतेक तुमच्याशी पण बोललो असं मला वाटतंय, मला माझ्या काय लक्षात येणार झाले.
नाही, झालंय आपलं बोलणं झालंय.